अकोट मतदारसंघ आता सगळीकडे याची चर्चेला उधाण आलेलं आहे आणि याच विषयावरती चर्चा करण्यासाठी सध्या माझ्यासोबत आहेत नवनीत जी लखोटिया. हे एका सेंट पॉल स्कूलचे संचालक सुद्धा आहेत आणि त्यासोबतच एक उत्कृष्ट आर्किटेक्ट सुद्धा आहे. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, एक आर्किटेक्ट म्हणून किंवा एक शिक्षण संस्था चालवत असताना हा जो अकोट तेल्हारा मतदारसंघ आहे, यामध्ये नेमक्या तुम्हाला काय अडचणी जाणवतात?
इथे सर्वात महत्त्वाची समस्या जी आहे ती रस्त्यांची आहे आणि गेल्या 15-20 वर्षात रस्त्यांची समस्या इतकी म्हणजे तीव्र झाली आहे की अकोला हे इथलं मुख्य सेंटर आहे इथे जाण्या येण्याकरता. आता तुम्ही तिकडनं आले असाल तर तुम्हाला माहीत पडते की अकोट अकोला प्रवास कसा आहे. असं वाटतं की आपण चंद्रावर चाललो. तर या सर्व गोष्टीचा विचार करताना विकासापासून हा जिल्हा खूप दूर आहे आणि तालुका तर त्याच्यापेक्षाही दूर आहे.
सर, शिक्षणाच्या बाबतीत नेमक्या काय काय अडचणी तुम्हाला इथे फेस कराव्या लागतात?
इथे जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे डेव्हलपमेंट करतात ते नाही आहे. त्याच्यामुळे इथे खूप साऱ्या समस्या आहेत. पण जेव्हा संस्था आपण चालवतो तेव्हा इथली जनसामान्याच्या ज्या अडचणी आहेत त्यासुद्धा आपण लक्षात ठेवल्या पाहिजे.
बरोबर आहे. सर, तुम्ही शैक्षणिक संस्थेसोबतच तुम्ही एक चांगले आर्किटेक्ट आहात आणि नेमकं तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरचा जो विषय बोललेले आहात, तर नेमकं या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करण्यासाठी काय स्कोप आहे सर?
इथे कसं आहे, इथे लागूनच मेळघाट आहे. इथे टुरिझमला खूप वाव आहे. बाकीच्या भरपूर गोष्टी आहेत. इथे खनिज आहे खूप, इन्फ्रास्ट्रक्चर करता इथे खूप वाव आहे. आणि ही ब्रॉडगेज लाईन जर झाली अकोट खंडवा तर हा सेंटर एक मोठा बिझनेस सेंटर म्हणून वाढू शकतो.
बिलकुल सर, हे जे आता तुम्ही बोललेले आहेत ब्रॉडगेजचं किंवा दळणवळणाच्या ज्या सुविधांमुळे अडचण होते, तुम्हाला त्यामुळे असं वाटतं का की इथला व्यापार किंवा इथला औद्योगिक जे काही डेव्हलपमेंट आहे ती थांबलेली आहे?
इथे दळणवळणामुळे नाही, मॅक्झिमम इथे व्यापार खूप चांगला आहे. जिल्ह्यात आपण जर परिस्थिती पाहिली तर अकोट हे एक नंबरचं सेंटर आहे व्यापाराचं.
बरोबर आहे.
परंतु जर दळणवळण किंवा रेल्वेनं जोडणं जर झालं MP आणि आंध्रमध्ये तर इथे व्यापार डबल होऊ शकतो.
बिलकुल सर, आता या सगळ्या परिस्थितीसाठी गेली 10 वर्ष जे आहेत, जे विद्यमान आमदार आहेत, सगळ्यांची ओरड आहे की ते स्थानिक आमदार नाही आहेत. तुमचं यावरती काय मत आहे?
इथे पहा, स्थानिकचा तर मुद्दा नेहमी इथे राहतो, परंतु असं आहे की काही वेळी असं असते की लाटमुळे निवडून येतात लोक, त्यामुळे स्थानिक आणि असा काही मुद्दा नाही. मुद्दा मेन आहे विकासाचा. लाटमध्ये निवडून येणं हा भाग वेगळा आहे आणि मतदारसंघाचा विकास करणं हा भाग वेगळा आहे.
बिलकुल सर, आज तुम्ही एवढी छान चर्चा केली त्यासाठी तुमचे अगदी मनापासून आभार. हे होते नवनीत जी लखोटिया, शैक्षणिक संस्थेसोबतच एक उत्कृष्ट आर्किटेक्ट आणि खरं सांगायचं तर शहराचा विकास हा त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती सगळ्या डिपेंड असतो. असं असताना ह्या सामान्य लोकांचे हे सगळे प्रश्न या मतदारसंघाविषयी आहेत. तेव्हा आता नेमकं अकोट मतदारसंघामध्ये जनता कुणाला कौल देते हे आता बघण्यासारखं आहे. तेव्हा आता या माध्यमातून जी काही लोक चळवळ उभी राहिलेली आहे त्या चळवळीचं नाव आहे आम्हाला स्थानिकच आमदार हवा. तेव्हा आमचं अकोट तेल्हारा या विशेष भागांमधून आम्ही तुमच्या भेटीला अशाच मान्यवरांना घेऊन येणार आहोत. तेव्हा बघत राहा आमचं अकोट तेल्हारा. धन्यवाद.